नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हरी ठोंबरे. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका प्लॉटामध्ये आलेलो आहे. या प्लॉटमध्ये अगोदर पाऊस भरपूर झालेला आहे. झाड जवळजवळ 60-70% या ठिकाणी नैसर्गिक ताणावर होते, परंतु अचानक झालेल्या पावसामुळे आपल्याला या प्लॉटमध्ये शेतकऱ्यांना वेळेत छाटणी घेता नाही आली आणि मग ही छाटणी नाही घेतल्यामुळं आज या प्लॉटची परिस्थिती काय किंवा या प्लॉटमधून आपल्याला काय फायदे होतील किंवा काय तोटे होतील हे आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, सध्या या प्लॉटमध्ये फिरल्यानंतर हे लक्षात आलं की झाडं नैसर्गिक ताणावर असल्यामुळं बाग भरपूर प्रमाणात निघत आहे, परंतु काही प्रमाणात या ठिकाणी नराची संख्या आपल्याला जास्तीची दिसून येत आहे. पहिला फायदा आपला या ठिकाणी असा होत आहे की या बागेमध्ये छाटणी नाही केल्यामुळं जी छोटी काडी आहे, जी बारीक काडी आहे, या काडीला सध्या त्या ठिकाणी आगारी निघत नाही, कारण बारीक शेंडा त्या ठिकाणी असल्यामुळं नवीन शेंडा त्याला नवीन आगारी त्या शेंड्याला निघत नाही. परंतु बाग शेंड्याला आपल्याला बारीक काडीला जास्त निघालेली दिसते आणि पोटामध्ये काही प्रमाणात आपल्याला बाग कमी निघण्याचा या ठिकाणी शक्यता असते. दुसरा मुद्दा आपला तोटा असा होईल, आपण या प्लॉटमध्ये आता शेतकऱ्याकडून छाटणी घेण्यात आलेली नाही, या प्लॉटमध्ये तोटा आपल्याला असा होईल की जी जी सेटिंग या ठिकाणी बागेमध्ये अशी शेंड्याला झालेली दिसेल आपल्याला, एकदम शेंड्याला जी जी फळे आपल्याला या ठिकाणी सेटिंग झालेली दिसतील किंवा सेटिंग होतील पुढे, आता त्या सेटिंग झालेल्या फळाला आपल्याला पाहिजे तेवढी साईज त्या ठिकाणी आपल्याला मिळत नाही, कारण माल काडीला, तार काडीला किंवा खूप छोट्या साईजच्या रिफिल काडीपेक्षासुद्धा जर छोट्या काडीला आपल्याला या ठिकाणी सेटिंग झालेली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला त्या मालाला साईज यायला अडचण होते. परंतु पाऊस भरपूर झाला होता, नाविलाजानं शेतकऱ्यांना त्या ठिकाणी अनेकांना छाटणी वेळेत झालेली नाही आणि पाण्याचं प्रमाण कमी जास्त असल्यामुळं अनेक शेतकऱ्याकडे पाणीसुद्धा उपलब्ध नसल्यामुळं छाटण्या या ठिकाणी टाळलेल्या होत्या. परंतु पाऊस पडल्यानंतर छाटणी घ्यायला वेळ मिळाला नाही. मग अशा बागा आपल्याला धरायला चालतील का? तर या बागा आपल्याला धरायला चालतील, फक्त आपल्याला जी छोट्या काडीला आपल्याला सेटिंग होईल, भरपूर सेटिंग झाल्यानंतर जी आपली बारीक साईजचा माल आहे हा काढून ठेवायचा, काढून टाकायचा आणि जो पेन्सिल काडीला माल राहील हा माल आपल्याला ठेवता येतो. शेतकरी मित्रांनो, आंब्या बहाराविषयी डाळिंबामध्ये आपल्यालाही काही समस्या असतील तर नक्की कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.